नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PAVAN DESHPANDE अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी शंकरपुरी. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीच्या Normalisation स्कोर नंतर आपल्या मनामध्ये एकच डाऊट सध्याला चालू आहे की बऱ्याच जणांचा स्कोर पाहिल्यानंतर आपल्याला असं जाणवत आहे की हा स्कोर पेपर जरी 200 मार्काचा असला तरी Normalisation नंतरचा स्कोर मात्र किती झालेला आहे हो, 200 प्लस झालेला आहे. बघा, Normalisation नंतरचा स्कोर 200 प्लस गेलेला आहे. मग हे असं होऊ शकतं की नाही ह्याबद्दलचं काय आहे तर सर्वांच्या मनामध्ये डाऊट चालू आहे. मग ह्याच प्रश्नाला आपण काय करणार आहोत, तुमच्यासोबत ह्या प्रश्नाचं समाधान करून देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण सेंट्रलच्या परीक्षांमध्ये हे खूप मोठ्या प्रमाणात पूर्वी चालायचं की Normalisation आहे का व्हायचं, तर ऑनलाईनच्या परीक्षांमध्ये बऱ्याचशा जास्त, आता बघा हे शिफ्ट खूप महत्वाचे आहेत. बघा, जास्त प्रमाणामध्ये काय आहे तर परीक्षा शिफ्ट व्हायच्या. कारण का तर बरेचसे विद्यार्थी परीक्षेसाठी बसायचे आणि बरेचसे विद्यार्थी परीक्षेला बसल्यानंतर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये काय आहे तर विद्यार्थी संख्या असायची, म्हणजे एक्झाम मध्ये असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या असायची. म्हणजेच काय हो, तुम्ही जर पाहिलं तर आपल्या तलाठी भरतीला जर आपण पाहिलं तर मिनिमम 12 लाखच्या आसपास फॉर्म होते आणि 10 लाखाच्या आसपास काय तर विद्यार्थी संख्येनं काय तर परीक्षा दिलेली होती. आणि ह्या 10 लाख विद्यार्थ्यांची परीक्षा एकाच वेळीस ऑनलाईन मध्ये घेणं म्हणजे ऑनलाईन एक्झाम घेणं हे पॉसिबल नसल्यामुळे ह्यांना काय तर वेगवेगळ्या दिवशी ही परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काय झालेली होती तर डिवाइड झालेली होती. ओके, मग ही परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये डिवाइड झाल्यामुळे आता परीक्षेचे शिफ्ट वेगळे झाल्यामुळे परीक्षेचे पेपर्स काय असतील तर परीक्षेचे पेपर्स पण काय असतील, वेगवेगळे असतील. इथं पेपर समजा 1 असेल, इथं 2 असेल, तर इथं पेपर क्रमांक कसा असेल, 3 असेल. ओके, मग हे परीक्षेचे पेपर्स जर डिफरंट डिफरंट असतील तर मग ह्या परीक्षेचं काठिण्य पातळी देखील कशी असेल, वेगवेगळी असेल. समजा मी कन्सिडर केलं माझ्याकडचा पहिला पेपर हा थोडासा इझी आहे, दुसरा पेपर हा जर पाहिला तर थोडासा मॉडरेट लेवलचा आहे, थर्ड पेपर जर पाहिला मी तर हा पेपर कसा असणार आहे तर हार्डचा असणार आहे. मग ह्या तिन्ही पेपरचं जर मी कन्सिडर केलं तर मग इथल्या विद्यार्थ्याचं जर मी कन्सिडर बघा पेपर 1 मध्ये जर इथं मी सेकंड पेजवर तुम्हाला सांगतो, पेपर 1चा जर आपण विचार केला आणि पेपर 2 इथे जर आपण विचार केला, त्याच्यानंतर पेपर थर्डचा जर विचार केला, म्हणजे हे तिन्ही पेपर असा याचा अर्थ तीन वेगवेगळे शिफ्ट आहेत हे तुम्हाला लक्षात घ्यायचं. ओके, आता बघा हे शिफ्ट आहेत आपल्यासाठी, यस, तर हे तुम्ही आधी कन्सिडर करून घ्या. हे तीन शिफ्ट आहेत, मी सांगितल्यानुसार इथं पेपर इझी आहे, इथं पेपर आपला कसा आहे रे मॉडरेट आहे, त्यानंतरचा इथं पेपर कसा आहे तर थोडासा आपला हार्ड लेवलचा आहे. तीन पेपर तीन वेगवेगळ्या रेंज मधील आपल्याला दिसत आहेत. मग इथं ज्या विद्यार्थ्यांचा पेपर झालेला असणार आहे, म्हणजे इथं जे विद्यार्थी असणार आहेत ज्यांनी एक्झाम दिलेले असणार आहे, यांचा स्कोर मात्र कसा असणार आहे हो, थोडासा जास्त असणार आहे. ओके, ह्यांचा स्कोर हे इतरांच्या तुलनेने काय हो जास्त असणार आहे. आता तुम्ही म्हणसाल सर काही जणांचा अभ्यास जास्त असेल तर हार्ड पेपर पण त्यांना सोपा जात असेल. हार्ड पेपर याचा अर्थ तुमचा कितीही अभ्यास असू द्या तुम्हाला मार्क्स कसे असणार आहेत तर कमी असणार आहेत, हे तुम्हाला आधी समजून घ्यावं लागेल. ओके, त्यानंतर बघा इतरले जे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी परीक्षा दिलेली आहे ह्या विद्यार्थ्यांचा स्कोर ह्यांच्या तुलनेने थोडासा कसा असणार आहे, तुलनेनं पेपर 1च्या तुलनेने कसा असणार आहे, थोडासा कमी असणार आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागणार आहे. ओके, तुलनेनं कोणाच्या पेपर 1च्या तुलनेने कसं असणार आहे, थोडंसं कमी असणार आहे. आणि त्याच्यानंतर पेपर 3 म्हणजे काय तर शिफ्ट 3चे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा स्कोर जर तुलनेनं पाहिला तर ह्या विद्यार्थ्यांचा स्कोर पेपर 2च्या तुलनेने काय असणार आहे तर कमी असणार आहे. हे तुम्हाला आता आधी समजून घ्यावं लागेल. ओके, मग आता हे कशावरून आपण सांगत आहेत की ह्या पेपरच्या काठिण्य पातळीवरून आपण हे सगळं काही सांगत आहेत. येस, आता हे समजल्यानंतर तुम्हाला आता बघा ह्या विद्यार्थ्याचा स्कोर कसा आहे आपण कन्सिडर करूयात. ह्या विद्यार्थ्याचा स्कोर 150 आहे. या विद्यार्थ्याचा जर स्कोर पाहिला तर 140 आहे असं कन्सिडर करूयात आणि या विद्यार्थ्याचा स्कोर आपण कन्सिडर करूयात की 130 आहे. ओके, आता बघा ह्या विद्यार्थ्याला आपण कन्सिडर करूयात की हा विद्यार्थी इथला टॉपर आहे, त्यानंतर हा विद्यार्थी इथला टॉपर आहे आणि हा विद्यार्थी इथं कसा आहे तर टॉपर आहे. बघा एकाच दिवशी झालेली परीक्षा तीन वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाल्यामुळे ह्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांवर अशा प्रकारचा काय झालेला आहे तर इम्पॅक्ट झालेला आहे. मग ह्या विद्यार्थ्याला जर त्या परीक्षेमध्ये हा विद्यार्थी टॉपर येऊन 150 मार्क्स घेतलेला असेल, हा इथे येऊन 140 घेतलेला असेल आणि हा इथे येऊन किती घेतलेला आहे त्यानं 130 जर स्कोर केलेला असेल, मग ह्या विद्यार्थ्याच्या तुलनेने ह्या विद्यार्थ्याचं काय व्हायला नुकसान व्हायलंय, कारण याला पेपर इझी आलेला आहे, याला पेपर अवघड आलेला आहे, मग या विद्यार्थ्याचं इथं नुकसान व्हायलंय. किंवा ह्या विद्यार्थ्याच्या तुलनेने ह्या विद्यार्थ्याला जर आपण कम्पेअर केलं तर ह्या विद्यार्थ्याचं इथं नुकसान व्हायला लागलेलं आहे. म्हणून काय करत असतात बघा ह्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित त्यांचं नुकसान होऊ नये, बघा ह्या सर्व विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून काय करत असतात तर ते नॉर्मलायझेशन करत असतात. आणि ते नॉर्मलायझेशन करत असताना काय करतात तर जे अवघड पेपर आहेत, ओके, जे अवघड पेपर असतात, ओके, अवघड म्हणजे काय तर हार्ड पेपर ज्यांचा असते ते हार्ड पेपरला काय तर आपल्याला पाहायला मिळतं की त्या शिफ्टचे ज्या मुलांचा पेपर हार्ड शिफ्टमध्ये जात असते त्यांचा आपल्याला काय तर नॉर्मलायझेशन नंतर काय झालेलं असते हो, त्यांचा स्कोर आपल्याला जास्त वाढलेला दिसून येते. हे देखील महत्वाचं आहे. मग आता बघा सेकंड मुद्दा आपल्यासमोर येत आहे बघा, मग हे स्कोर कितीपर्यंत वाढू शकतो. ओके, हा स्कोर कितीपर्यंत वाढू शकतो, तो आता आपल्या डोक्यामध्ये चालू आहे सर ही परीक्षाच होती 200 मार्काची आणि नॉर्मलायझेशनच्या नंतर जर आपण पाहिलं तर 200 क्रॉस आपल्याला स्कोर दिसत आहे. येस, तर आपण काय करत असतो त्या ठिकाणी तर जो विद्यार्थी टॉपचा असतो त्या विद्यार्थ्याला हे माझ्या मते तर त्या विद्यार्थ्याला काय कन्सिडर करतात तर 100 असं कन्सिडर करतात आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना मग ते पर्सेंटाईल मध्ये काय करतात तर वेगळं करत असतात. येस, म्हणजे पर्सेंटाईल मध्ये त्यांना कन्वर्ट करत असतात. मग त्यानुसार जर पाहिलं, हे बघा, मग एखादा विद्यार्थी जर टॉपर असेल, त्याला जर 100 कन्सिडर केलेलं असेल तर याचा अर्थ 200 प्लस मार्क्स येणं काय आहे तर हे पॉसिबल आहे. म्हणून काय तर 200 प्लस आपल्याला काय आहे तर आपल्याला स्कोर दिसत आहे. येस, मग हे तुम्हाला जर समजल्यानंतर, हे जर समजलं तर ह्या गोष्टींना आता तुम्ही थांबायचं नाही. ओके, मी काय सांगतोय बघा, आता आपला स्कोर आपल्याला आलेला आहे. हा स्कोर आपल्याला दिसल्यानंतर आपण त्या लिस्टमध्ये असणार आहेत की नाही हे आता आपल्याला कळणार आहे. म्हणजेच कोणती लिस्ट असणार आहे, ती सिलेक्शनची लिस्ट असणार आहे. मग त्या ठिकाणी आता उगाचच आपण न थांबता बाकीच्या पुढील परीक्षांकडे काय केलं पाहिजे तर आपण फोकस केलं पाहिजे आणि पुढील परीक्षेला आपण काय केलं पाहिजे तर टार्गेट करून अभ्यास केला पाहिजे. आता बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये असेल, सर अशा प्रकारचे जर नॉर्मलायझेशन असतील तर मग आपलं कसं व्हायचं, तर आपलं काहीच होणार नाही. आपल्याला फक्त एकाच गोष्टीला टार्गेट करायचंय, फक्त फक्त आणि फक्त अभ्यासाला टार्गेट करायचंय, त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग आपल्याकडे अवेलेबल नाहीये. मग या वर्षी 2024 मध्ये बऱ्याचशा वॅकन्सीज येणार आहे, त्या अनुषंगाने तुम्ही त्या परीक्षेला टार्गेट करायचं आहे. ओके, ठीक आहे, thank you, bye bye.